जय शिवराय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये 6 महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. आता हे 25,000 कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून 4 महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला 25,000 पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे. माय बापा, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देतो का घर? अरे कोणी घर देतो का रे? अरे घर दे रे घर. अरे कोणी घर देतो का भाऊ? दे ना 2 रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ 2 रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. अरे द्या हो बाबा 2 रुपये द्या हो. इंजिनियरला द्यायचे बाबा, माझ्या बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू दो ना 2 रुपये दो मामू, 2 रुपये दो, दो मामू दे दो मामू. ये कुर्सी पे बैठने वाले इधर ही निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रे 2 रुपए दे रे, दे भाऊ दे, दे भाऊ 2 रुपये दे भाऊ. मामा द्या, तुमचे कपडे चांगले दिसते मामा, तुम्ही बीडीओला 2 रुपये द्या मामू. 10 रुपये दिले भाऊ ना आपल्याला, 10 रुपये. इंजिनियरला 10 रुपये दिले. अरे वा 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 वा. मामू दे दो 2 रुपये दे दो मामू.
अरे वा, 10 रुपये दिला बाबू ने, 10 रुपये इंजिनियरला. अहो रिक्षावाला भाऊ, 2 रुपये द्या भाऊ. अरे आमच्या अधिकारी पैसे मागू राहिला भाऊ, 2 रुपये देतो का भाऊ? मावशी देतो का 2 रुपये? देतो का माय? हो बाबा, देतो का माय 2 रुपये? नाही आहे चिल्लर, चिल्लर नाही आहे सर. अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले. अरे साहेब, अरे ते पैसे मागून राहिले ना घरकुल वाले, 2 रुपये द्या ना साहेब. अरे आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब, द्या ना 2 रुपये. ते घरकुलाचे बिल काढायला पैसे मागून राहिले साहेब. अ साहेब, अरे द्या हो साहेब. यांना द्यायचं का आपल्याला 2-2 रुपये जमा करून त्याला घरकुलाच्या पैसे मागवले, बाहेर देऊन राहिले बाबा 2 रुपये. अरे बाबा रे, 2 रुपये दिले ना बाबा. आपण आता तहसील मध्ये जाऊ पैसे मागून, तहसील मध्ये मागू अधिकाऱ्याला पैसे आपण. काय देतो का 2 रुपये आहे? अरे हो, 2 रुपये इंजिनियर घरकुलाला काम घेऊन आली बाई. पगार चाललाय उडाली. पैसे दिले का? पैसे मागून राहिले का? चालेल, चालेल, मी देतो, चालू करा. त्याच्यामध्ये आपण आमच्या इथे एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याची राख देखील आणली आहे. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला, राख. हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही. सरकार आम्हाला घरकुल देते, मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे. पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे. या रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमाडामोड्याचा काम आम्ही करत आहे, मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना काढून द्यायला तयार नाही. आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ, अर्धे पैसे कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे SP साहेबाला देऊ. काय देता का बाई 2 रुपये? घरकुलाला पैसे देता का बाई? देता का बाबा 2 रुपये देता का? घरकुलाला 2 रुपये देता का बाबा? नाही का बाबा? पळवलं नाही सगळे, पळवलं?
म्हणजे बाहेर बाहेर.
कुठं पळवले?
ओ भाऊ.
हो.
बाहेर.
कुठं गेले?
अरे नाही ना.
जाऊ ना तू.
दादा.
टाइम झाला ना भाऊ, आले का नाही? सर देता का 2 रुपये देता का सर? घरकुलाला इंजिनियर पैसे मागून राहिले सर, द्या 2 रुपये. द्या हो सर, द्या हो, गरीब आहे शेतकरी, गरीब आहे हो सर, द्या हो. पैसे मागून राहिला 25,000 रुपये, द्या हो सर, द्या हो. घर बांधलं सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला 2 रुपये द्या सर. सर द्या लागले 2 रुपये द्या सर, द्या. द्या हो सर 2 रुपये द्या हो घरकुलाला गरीबाच्या, द्या हो सर, पैसे नाही हो गरीबाच्या शेतकऱ्याला, द्या हो सर तुम्ही, द्या हो सर 2 रुपये. इंजिनियरला 25,000 लागते सर, द्या हो गरीबाच्या शेतकऱ्याला घर बांधलं सर. नाही तुम्ही 2 रुपये द्या हो सर, इंजिनियरला द्यायचे आहे सर.
द्या हो सर पैसे. हे देशाचा सैनिक मरायला लागले बॉर्डरवर आणि हे पैसे मागायला लागले इकडं. द्या भाऊ, 2 रुपये द्या सगळे. द्या भाऊ, 2 रुपये द्या हो भाऊ, 2 रुपये द्या शेतकऱ्याला, गरीबाला द्या. आपल्याला कोणा पैसे दिले नाही भाऊ इकडे. तहसीलमध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला. गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला. आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ. पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ, आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ. पोलीस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून. एवढे मोठे जमा झालेले आहे बघा. भाऊ, 2 रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे भाऊ, घरकुलवाल्या. भाऊ, देता का 2 रुपये? भाऊ, देता का 2 रुपये? देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचं भाऊ. हो भाऊ, अरे घरकुल मागायला लागलं, पैसे मागायला लागले घरकुलसाठी. निरीक्षक वर्क ऑर्डर द्यायला भाऊ, पैसे नाही तर. वा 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 वा, भाऊ, तुमच्या पाया पडतो भाऊ. शेतकऱ्यांसाठी द्यायला लागले भाऊ, धन्यवाद भाऊ. 10 रुपये दिले भाऊ, पाया पडतो. ठीक आहे. अरे भाऊ, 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 धन्यवाद भाऊ. 10 रुपये भाऊ द्यायला लागले, 10 रुपये. इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे मागतो ते. सीओ आपला सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते. आणि ते बीडीओ आणि विस्तार अधिकारी आणि आपल्या विभागीय आयुक्त आणि आपला पोलीस डिपार्टमेंट, त्यांना पण आपण पैसे मागू. माय, देता का 2 रुपये माय? घरकुलाला, इंजिनियरला द्यायचे माय. देता का आयुष्य? देता का माय 2 रुपये? इंजिनियरला द्यायचं माय. ए माय, 2 रुपये देता का माय? इंजिनियरला द्यायचं माय, बीडीओला द्यायचं माय.
इंजिनियरला कमी पाहिजे त्याला.
हा माय, घरकुलाचे पैसे मागू राहिलं माय. घरकुल बांधलं, मोदीला दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा 20 मिनिटचा फोटो लागतो म्हणता माय, नाही तर 20,000 द्या म्हणता माय. मग आता देतो ना जमा करू?
त्याला कमी पाहिजे ना.
हा ना माय.
पगारी नाही.
हो, देता का 20 रुपये? देता का 10 रुपये? 2 रुपये देता का कोणी? अरे इंजिनियरला देता का? इंजिनियरला पैसे देता का कोणी? चाचा, 2 रुपये देता का चाचा? इंजीनियर को लग रहे चाचा, चाचा इंजीनियर को लग रहे चाचा, घरकुल का पैसा मांग रहे चाचा. वो सलाह डाल लिया चाचा, अभी 20 मिनट का फोटो मांग रहे चाचा, नहीं तो 25,000 मांग रहे चाचा. दे रहे क्या? अरे 2 रुपए दे दो यार, दे दो यार 2 रुपए चाचा, दे दो यार. हाँ, दे दो यार. पैसे मांग रहे यार इंजीनियर लोग यार. अरे दे अरे दिया, अरे 10 रुपए दिया चाचा ने. अरे देता मैं क्या पुलिस स्टेशन को देता. हाँ.
भाऊ, 2 रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे ना भाऊ, बीडीओला द्यायचे भाऊ, दे रे 2 रुपये. घरकुलाला द्यायचे ना भाऊ. मी करा ना भाऊ, घरकुलाचे पैसे मागायला ना भाऊ. अरे भिकारी आहे भाऊ, हात मत लाव भाऊ, भिकारी आहे मी.
अरे पहचान दे रे भाऊ, जल्दी पहचान लेता तुमको.
अरे बाबा भाऊ,
अरे जल्दी पहचान लेता तुमको.
चल भाऊ. अरे भैया, पैसे देतो का रे 2 रुपये? चल भाऊ. ओ my sir, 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 2 रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम, देता का 2 रुपये? द्या हो मॅडम. सर, देता का 2 रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का कोणी?
नहीं है साहब, नहीं.
आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. ते बघा, भीक मागून जमा केले सर मी. एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या याच्या राखीचा आहे, बाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. आहे का साहेब? आहे का कोणी? कोणी आहे का साहेब? सर, आहे का कोणी? कोणी आहे का सर? तुम्हीच द्या सर, तुम्हीच द्या सर. 2 2 रुपये सर, 2 2 रुपये द्या सर. गरीबाचा इंजिनियर पैसे वापरायला सर. 2 रुपये द्या सर. सर, तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर, द्या सर 2 रुपये. मॅडम, द्या 2 रुपये. सर, सर, द्या की 2 रुपये सर. सर, सर, साहेब नाही ना सर घरी सर? अहो सर, द्या की. आले आले साहेब आले. सर, घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर, तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर, द्या सर, 2 रुपये द्या सर. गरीबाला, शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर. द्या सर. सर, स्लॅब टाकलं म्हणते बिस्किटचा फोटो लागतो, नाही तर पैसे नाही. नाही सर, द्या सर. माझं झालं नाही सर अजून. मला पैसे लागतात सर. द्यावं सर, भीक मागतो सर. द्या सर, भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर. द्या सर, 2 रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर? हे राख माहिती का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर. द्या सर, द्या सर, 2 रुपये द्या. इंजिनियरला द्या सर. इथं बसतो मी, मागतो, भीक मागतो सर.
सर द्या की सर, सर द्या 2 रुपये सर.
ए मंगेश, बस चल, बस झालं, चल.
इंजिनियर मागायला लागले सर, घरकुलासाठी पैसे मागायला लागले सर. सर सर द्या सर 2 रुपये सर.
बस बस बस, चल.
इंजिनियर पैसे मागायला लागले सर घरकुलासाठी. तक्रार दिली सर, काही फरक पडला सर. भीक मागून जमा करून सीओला देऊ सर, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला देऊ सर. सर 2 रुपये.
चला बाहेर.
चला बाहेर बसू, या इकडं बाहेर बसू. हा सर, तिथं बसतो सर मी, जमा करून देतो इंजिनियरला. नाही सर, कसं झालंय, माझ्या घरकुल नाही आले अजून तालुक्यात कुठलेच. म्हणजे 20 मिनिट बांधलंय ना सर, 20 मिनिट बांधलं ना, घरावर स्लॅब टाकला ना तर 25,000 द्या म्हणते. चेक द्या, काढत नाही म्हणते तसं.
अरे काय लावलंय हे? काय लावलं?
ते भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर, जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर. सर द्या सर, 2 रुपये द्या सर. बसतो सर मी. सर द्या सर, 2-2 रुपये द्या सर. सर
चला बरं, बाकीचे.
हा सर, गुन्हा दाखल करा सर. सर फाशी देऊन टाका हो सर.
तुला कशाला फाशी देतोय?
सर गुन्हा दाखल करा हो सर.
हा, चल उठ तू, बस. तुझ्यावर कशाला गुन्हा दाखल करू? चल उठ बस, उठ चल.
न्याय द्या सर, न्याय न्याय द्या सर. पैसे मागू राहिले सर.
अरे चल उठ तू. तू कंप्लेंट कर ना तिकडे जे मागत असतील त्यांची.
ऐका ना सरपंचराव, करा आंदोलन केलं तुम्ही, तुमच्या
चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला दिलं.
प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मागण्या आहे?
म्हणते आता घरकुल आता यादीत नाव आलं सर. मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वादळाचं पावसाचं. आता म्हणते 20 मिनिटच लागते. 20 मिनिट असलं तरच पैसे निघता, नाही तर निघत नाही.
पैसे
फोटो काढत नाही म्हणते. गरीब शेतकरी आहे सर,
किती किती
10-12 शेतकरी आहे पुऱ्या तालुक्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर.
पंचायत
आणि म्हणते कोणाकडे जायचं जा, निघत नाही म्हणते पैसे.
पंचायत पंचायत समिती.
हा कसं दिलं सर घरकुल?
अरे मंगेश, तू कंप्लेंट दिली, वरिष्ठांकडे कंप्लेंट आहे.
हरकत नाही. पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर? तुम्ही तुमच्या कामात बिझी सर.
अरे ऐक ना, तू इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का?
बरोबर. ऐका ना
नाही
वरिष्ठांकडे तू अर्ज कर ना.
सरपंच, ऐका ना, मॅडमला आहे ना भेट घ्या काय
नेऊन देतो ना पैसे बीडीओला, नेऊन देतो ना सर. भेटलो मॅडमला, रोज भेटलो, तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर.
आणि मॅडमला म्हणा नाही त्यांचं तर स्टेप बाय स्टेप ते पैसे हे करत असतील ना ते.
अरे माझं म्हणणं आहे, वरिष्ठांकडे अर्ज कर, त्या मार्गाने तुझं सॉल्व्ह होणार नाही.
काय माझी स्टेप वेगळी असते ना सर,
ऐका ना, ऐका ना,
हा, ते मला माहित आहे.
गुन्हे दाखल असतात हे असं. मग आता देतो करायला.
चल, विनाकारण आम्ही गुन्हा दाखल करत नाही तुझ्यावर. चल.
विनाकारण नाही करत. आता तुम्ही पण काय जनतेसाठी त्याबद्दल वाटते, परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे, ते करून तुम्ही कायदेशीररित्या करा.
ठीक आहे ना, तुम्ही म्हणता तर बीडीओला देतो मी नेऊन.
ऐका ना, व्हिडिओला काय म्हणा, व्हिडिओला म्हणा तुमचे जे काही असतील ना, जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता, फक्त ती प्रोसिजर थोडी फास्ट करा, बाकी काही हे नाहीये.
दिलं निवेदन. बरं बोलतो
आणि
फक्त आपण व्यवस्थित
तुम्ही दिले
मला इथं
हे करून घ्या.
असते दोन दोन.
तुमचं समाधान नाही झालं तर वरिष्ठ पातळीवर तिकडे जायचं.
मी जाणार आहे उद्या वरिष्ठ पातळीला जाणार आहे.
हो हो, ठीक आहे, चल ये.
आज मी जाणार आहे तसं. बरं भाऊ, बस झालं. साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आता. आपण एवढे नेऊन देऊ, एवढ्या पैसे बीडीओला देतो नेऊन, बघू देतो का तो.